मला एकच सांगायचं सगळ्याला पत्रकार लोकांना की भाई हे बातम्या जे चांगले असतील तरच चांगले लावा, मी वाईट केलं असतं म्हणजे वाईट लावा, उगाच काहीतरी लोकांची भावना भडकू नका. ठीक आहे, मी वाईट असलं तर वाईट लावा, उगा भडकून मी एवढा विकास आला. मला सांगा आज पन्नास वर्षात लोक तुम्हाला कौतुक करायला तुम्हाला माहिती आहे, आज जनता कौतुक करायला, तुम्ही कशामुळे बातम्या उलटायला, लोकांचं ऐकून बातम्या लावू नका. हे सगळ्यांना विनंती करतो सगळे पत्रकार बंधूंना, कारण मला जाणून बुजून टार्गेट केलं जाते नांदेडमध्ये. याच्या मागं कोण आहे काय नाही हे मला माहीत नाही, कारण हे करणं बरोबर नाही. जनता माझ्या पाठीशी आहे आणि शंभर टक्के पाठीशी राहील. याने काही बी करू द्या, काहीच होणार नाही. तुम्ही बातम्या कशामुळे लावता? आज एवढाले मत काँग्रेसचे लोक असून आज काँग्रेसमध्ये भास्कररावांनी कालच प्रवेश केला साहेबांनी, आज ते माझं कौतुक करायले. ते म्हणले बा बालाजीराव तुम्ही कुठे राहा, मी कोण्या पक्षात राहू, मग बालाजीचा पा पाठीमागं आशीर्वाद आहे. मग याच्यापेक्षा काय पाहिजे मला सांगा? पक्षापेक्षा पक्ष तर ठीक आहे, रा लागतंच, पक्षाशिवाय काही नाही विषय, मात्र पाठीमागं जनता आहे, पक्ष नाही बघत. मी बी कुठं बघतो काय जन जनसेवा करताना पक्ष कोण्या घरात गेलं तर म्हणतो का हे काँग्रेसचं आहे, हे हे याचं आहे, ह्या राष्ट्रवादीचं आहे, असं काही कधी बघलं नाही मी या पाच वर्षामध्ये. मी जेव्हा नगरसेवक दहा वर्षापासून होतो तेव्हापासून काहीच बघलं नाही, आतापर्यंत बघलं नाही. मग लोक मला चांगलंच म्हणतील ना, मग हे चांगलं म्हणायला म्हणून लोकांची काही पोटं दुखत आहेत, त्याला काय करू शकता आपण? आणि पत्रकारला एवढीच विनंती बा, जे कोणाचे सांगून बातम्या लावू नका. आज काही मीडियाला दोन चार झालं उत्तर मतदारसंघाला का टार्गेट करता, काय गरज आहे? दुसरे मतदारसंघ नाहीत का टार्गेट करायला? करा ना दुसरे मतदारसंघ, असं करू नका. सगळ्यांना विनंती आहे, कारण मी काय कोणाचं वाईट केलं नाही. मी पाच वर्षात कोणाचं चुकलो काय, कोणाला वाईट बोललो काय, कोणाच्या विरोधात बोललो काय पत्रकारच्या, मला सांगा. मला दोन शिवाय दिले तर मी गपची बसलेलो आहे, मला मी तिथं काही बी केलं असतं, मात्र तसा माझा हेतू नाही, माझा स्वभाव नाही. आम्ही जास्त विकासाला हे करता, महत्त्व देता. त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबांनी एकच सांगितलं, विकासाला महत्त्व द्या, तुम्ही कोणाच्या याच्या सानिध्यात राहून बातम्या लावू नका. माझी वाईट असली तर माझी बातमी लावा, माझी सगळ्यांना विनंती आहे. कारण एवढे लोक चांगले म्हणाले, तुम्ही का वाईट म्हणाल्या? म्हणजे मी तुमच्यावर आरोप करत नाही, लोकच तुमच्यावर आरोप करायलेत, मी काय करू शकतो? हे लोक पत्रकार काही बी करतात म्हणले, असं नाही. पत्रकार मी आरोप नाही करत, मात्र असं करू नका. सगळ्यांना विनंती आहे, माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही दुसऱ्याचं ऐकून बातम्या अजिबात लावू नका. दुसऱ्याला ऐका, त्याचे नाव ओपन करा ना, कोण बातम्या लावले पाठीमागं, याच्या पाठीमागं कोण आहे काय नाही. म्हणजे आम्हाला टार्गेट का करता उत्तर मतदारसंघाला? काल जिल्हा प्रमुखला सुद्धा टार्गेट केलं का, कशामुळे उत्तर मतदारसंघाला? तुम्ही लोकांचं ऐकून बातम्या लावता का? गलत आहे तुमचं काम, असं लावू नका, हे सगळ्यांना विनंती.